नमस्कार, मी padmakar Shivamangal Lokhande, राहणार रेणापूर, जिल्हा लातूर. ही आमची 2 एकर क्षेत्रावर आम्रपाली, हापूस आणि रत्न आणि केशर अशी मिश्र फळबाग आहे. यावर्षी दरवर्षीपेक्षा जास्त मोहर लागला होता. बाहेर तिकडं मोहर होता, पण आपल्या बागेमध्ये मोहर काही टिकत नव्हता. मग मोहर संरक्षणाबाबत मी यूट्यूबवर व्हिडिओ सर्च करत असताना श्री मनोहर खके सर यांचे व्हिडिओ मला पाहण्यात आले आणि त्यांनी मांडलेली जी एअर इरिगेशनची संकल्पना आहे ती मी आपल्या प्लॉटमध्ये प्रत्यक्षात उतरवण्याचं ठरवलं. त्यासाठी म्हणून मी दररोज बॅटरीवरचा जो स्प्रे आहे त्यांनी पाणी दिलं. पाणी फवारत असताना मला 4, 5, 6 दिवसानंतर माझा मोहर सेट झालेला दिसला आणि त्यानंतर सेट झाल्यानंतर आंबा फळगळ होते त्यासाठी पण मनोहर खके सरांचं मी मार्गदर्शन घेतलं आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी माझ्या बागेमध्ये कृत्रिम आर्द्रता निर्माण करण्यासाठी तुषार सिंचनाच्या माध्यमातून 15 ते 20 मिनिट त्याला फक्त आर्द्रता निर्माण केली आणि त्यानंतर ही फळ सेटिंग अशी आहे.